आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
श्री विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या चुरशीच्या लढतीमध्ये सदस्य दादा शेरकर यांच्या सतरा जागा बिनविरोध झाल्यात. उर्वरित चार जागांसाठी सात उमेदवार रिंगणात आहेत. श्री विघ्नहर सहकारी साखर कारखाना लिमिटेड, ढालेवाडी, ओझर येथील ऊस उत्पादकांचे पंचवार्षिक लढतीला सुरुवात झाली आहे. एकवीस जागांसाठी सदर निवडणूक होतीये. त्यापैकी सतरा जणांनी माघार घेतल्यामुळे सतरा जागा या बिनविरोध झाल्यात. पुणे जिल्ह्यातील उत्तर पुणे जिल्ह्यातील जुन्नर व आंबेगाव क्षेत्रात कार्यरत असलेल्या निवृत्तीनगर ढालेवाडी येथील ऊस उत्पादक सभासद वार्षिक निवडणुकीमध्ये एकवीस जागांपैकी सतरा उमेदवारांनी माघार घेतल्यामुळे सतरा उमेदवार सत्यशील दादा शेरकर यांच्या गटाचे बिनविरोध झालेले आहेत. उर्वरित चार जागांसाठी मतदान होणार आहे, अशी माहिती निवडणूक निर्णय अधिकारी प्रांत गोविंद शिंदे यांनी दिली आहे. संचालक मंडळाच्या निवडणुकीमधील शिरोली बुद्रुक गटातील ऊस उत्पादक सभासदांच्या तीन जागांसाठी चार उमेदवार रिंगणामध्ये आहेत. तसेच इतर मागास प्रवर्गातील एका जागेसाठी तीन उमेदवार रिंगणात आहेत. निवडणुकीसाठी अर्ज केलेल्या वैध उमेदवारांची यादी दिनांक पाच रोजी प्रसिद्ध करण्यात आली व त्यांना चिन्ह वाटप करण्यात आले. जरी चार जागांसाठी निवडणूक लागली असली तरी पण आता फक्त निवडणुकीच्या रिंगणात अध्यक्ष सत्यशील शेरकर यांचं पॅनलच विजयाची औपचारिकता बाकी आहे, अशी सर्वत्र चिन्ह दिसतीयेत. त्यांचीच निर्विवाद सत्ता येणार हे चित्र स्पष्ट झालंय. तालुक्याचे काही शेतकरी संघटनेच्या लोकांनी उमेदवारी अर्ज दाखल केले होते, परंतु कारखान्याचं काम पाहता व इतावह ही माघार घेत आहे, असं काही शेतकरी संघटनेच्या पदाधिकारी यांनी सांगितलंय. मुख्य संपादक अय्यूब शेख, तेज तुफान न्यूज चॅनल, नारायणगाव, जुन्नर.